नमस्कार. आज भाद्रपद कृष्ण दशमी. ज्ञानेश्वरीमधला एक अभंग आपण आज पाहणार आहोत. पै भक्ती एकी मी जाणे, तेथ साने थोर न म्हणे, आम्ही भावांचे पाहुणे भलतेया. येर पत्र पुष्प फळ ते भजावया मिस केवळ, वाचून आमुचा लाग निष्कळ भक्ती तत्व. श्री ज्ञानेश्वर महाराज भक्तीच्या मार्गांमध्ये भावनेला फार महत्त्वाचे स्थान देत असतात. ही भावना सर्वसामान्य माणसात पण आहे. तो भगवंताविषयी आपले प्रेम, शरणभाव, समर्पण वृत्ती दाखवतो, तीच त्याची भक्ती. त्याला ज्ञानाचा किंवा योगाचा मार्ग माहीत असतो, पण ज्ञानासाठी बुद्धीचे सामर्थ्य हवे असते, तर योगासाठी कठोर तपश्चर्या करावी लागते. सर्वसामान्य माणसाच्या कुवतीबाहेरचे हे मार्ग असल्याने तो भक्ती मार्गच पकडतो. ऐश्वर्य, विद्वत्ता यांचा अभाव असला तरी वर सांगितलेला प्रेमभाव, शरणभाव त्यांच्याजवळ असतो. त्याला भगवंताविषयी विलक्षण ओढ असते. त्याला एवढेच माहीत असते की भगवंत भावाचा भुकेला आहे. शुद्ध अंतःकरणाने भक्ती केली तर तो आपण अर्पण केलेली वस्तू ही स्वीकारतोच, मग ती कितीही हलकी असो किंवा कशीही असो. श्रीमद भगवद्गीतेत भगवंतांनी म्हटले की जो भक्तीने मला पान, फूल, फळ, पाणी यापैकी काहीही शुद्धांतःकरणाने भक्तिभावाने अर्पितो ते मी स्वीकारतो. ज्ञानेश्वर महाराज भगवंताच्या या उक्तीचे आपल्या शब्दात फार सुंदर वर्णन करतात. परमात्म प्राप्तीसाठी देहासक्ती, गुणाभिमान, संपत्तिमद याचा त्याग करावा आणि निरहंकारी झाल्यावर मग त्याने अर्पिलेले फळही भगवंत स्वीकारण्यासाठी उत्सुक असतो. किंवा एखाद्याने भक्तीने एखादे फूल दिले तर त्याचा भाव पाहून भगवंत ते फूल प्रेमातिशयाने तोंडात घालतो. फूलच काय, भक्तीने दिलेले वाळलेले झाडाचे पानही तो स्वीकारतो. भक्ताचा भाव पाहून संतुष्ट झालेला भगवंत भुकेल्याप्रमाणे ते पानच मोठ्या आनंदाने तोंडात टाकतो आणि अमृताने संतोष मिळवावा तसा तो त्या पानांपासून मिळवतो. कदाचित असंही घडणं शक्य आहे की वाळलेले पान मिळणेही दुरापास्त होते, तेव्हा बिन खर्चाचे कुठेही उपलब्ध असलेले पाणी सर्वस्व करून भक्ताने भगवंताला अर्पिले तर त्याला आनंद होतो.
या क्षुद्र वाटणाऱ्या वस्तू अंतःकरणपूर्वक भक्तिभावाने अर्पण केले तर त्याची योग्यता वैकुंठाहून विशाल मंदिरे बांधणाऱ्या किंवा कौस्तुभ मण्यांपेक्षा तेजस्वी अलंकार, सुगंधाचे मेरू पर्वत किंवा क्षीरसागरासारखी मनोहर शेज घरे, कल्पवृक्षांची उद्यानं किंवा कामधेनूची खिल्लारे, सूर्याची दीपमाळ, अमृताचा नैवेद्य या सर्वांपेक्षा अधिक आहे. या सर्वांचे महत्त्व आहेच, पण भगवंताला भक्ताच्या भक्तिपूर्ण अंतःकरणाने मिळालेले पाणी हे अधिक संतोष देते. भगवंताच्या म्हणण्यातील मर्म स्पष्ट करताना श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मी एकच एक फक्त भक्ती जाणतो. त्या ठिकाणी लहान, थोर, श्रेष्ठ, कनिष्ठ मी पाहतच नाही. आम्ही भावाचे पाहुणे असं भगवंत म्हणतात. फळ, फूल, पान, पाणी इत्यादी गोष्टी काय केवळ वरवरच्या आहेत. भगवंताला भजण्यासाठी केवळ निमित्त मात्र आहे. भगवंताची खरी आवड म्हणजे निव्वळ शुद्ध भक्तितत्व आहे. भक्तीशिवाय भगवंताला कशाचीही आवड नाही. श्री ज्ञानेश्वरांनी भगवंताचे शब्द कळण्यासाठी दिलेली उदाहरणं अतिशय सुंदर आहेत. त्यावरून भक्ताच्या अंतःकरणात भगवंताविषयी नैष्ठिक प्रेम असेल आणि निष्काम भावनेने काही अर्पण केले, अगदी दोन थेंब पाणी जरी भावपूर्वक अर्पण केले तर भक्तीही साधते. भगवंत तर सर्वत्र भरून राहिलाय, त्याला सर्वांविषयीच प्रेम असते, पण भाविकाचा तो सहज स्वीकार करतो. निळोबाराय म्हणतात, भक्ती आराधिला देव जाणवला भाव देवासी तो. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.